नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे बंधू मराठी व हिंदी सक्तीच्या विरोधात एकत्र. राजकीय मतभेद आणि मनभेद विसरून ठाकरे बंधूंनी एकत्र यावं अशी चर्चा सध्या राजकारणात सुरू आहे. महापालिकांसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांआधी ही चर्चा सुरू झाली आहे, पण त्याआधीच ठाकरे बंधू हे मराठीसाठी आणि हिंदी सक्तीच्या निर्णयाविरोधात एकत्र आलेत. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनीही आक्रमक भूमिका घेतली असून आंदोलनाची हाक दिली आहे. राजकारणात एकीची चर्चा सुरू असतानाच मनसे प्रमुख राज ठाकरे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे हिंदी सक्तीच्या विरोधात आणि मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आले आहेत. राज आणि उद्धव ठाकरे या दोघांनीही वेगवेगळ्या पत्रकार परिषद घेऊन हिंदी सक्तीच्या विरोधात आणि मराठीसाठी आंदोलनाची हाक दिली आहे. मुंबईत 6 जुलैला आंदोलन करणार असल्याचं राज ठाकरे यांनी जाहीर केलंय. शाळेत पहिलीपासून हिंदी भाषेची सक्ती कोणत्याही परिस्थितीत होऊ देणार नाही. या गोष्टींसाठी 6 जुलैला गिरगाव चौपाटीवर मोर्चा काढण्याचा आम्ही निर्णय घेतलाय असं राज ठाकरे म्हणाले. मोर्चात कुठलाही झेंडा नसेल, हा मोर्चा मराठी माणसांचा असेल. त्या मोर्चाचं नेतृत्व मराठी माणूस करेल. तसेच या मोर्चात कोण सहभागी होणार आणि कोण येणार नाही हे देखील मला बघायचंय असंही राज म्हणाले.
चित्रपटसृष्टीतले विशेषतः मराठी, मग त्याच्यात मोठी मोठी नावं आहेत, त्यांनी सुद्धा उतरायला पाहिजे, खेळाडूंनी उतरायला पाहिजे, साहित्यिक तर आलेच, अगदी वकील असतील, सगळ्यांनीच जे जे मराठी भाषेचे पुत्र आहेत, सुपुत्र आहेत, मग ते मुलं मुली दोन्ही, आणि मराठी भाषा त्यांना त्यांच्या हृदयात आहे, त्यांची मातृभाषा आहे आणि मराठी भाषेवरती जे प्रेम करतात ते पक्षभेद विसरून अगदी भाजपमधले सुद्धा अस्सल मराठी माणसं, कारण भाजपमध्ये आता अस्सल लोकं शोधणं हा सुद्धा एक संशोधनाचा विषय झालेला आहे.
हा जो कट आहे, याला कटच म्हणेन मी, महाराष्ट्राचं मराठीपण हे घालवण्याचा जो कट आहे हा उद्ध्वस्त करण्यासाठी मला असं वाटतं तमाम सर्व मराठी बांधवांनी, भगिनींनी, मातांनी, त्या विद्यार्थ्यांनी, सर्वांनी त्या मोर्चामध्ये सहभागी व्हावं अशी माझी त्यांना सर्वांना विनंती आहे. इथे कोणताही झेंडा नसेल, फक्त मराठी हा एक अजेंडा असेल. आणि अशा वेळेला मला हेही बघायचं आहे की कोण कोण त्या मोर्चामध्ये सामील होत आहेत, इतर राजकीय पक्षांच्या व्यतिरिक्त इतर कोण कोण सामील होत आहेत आणि कोण येणार नाहीत हेही मला बघायचं आहे.